How to live as a man.
कोणी इतर प्राण्याची उपमा दिली तरी माणूस हा प्राणी इतर प्राण्यांपेक्षा वेगळा आहे हे स्वतःला सांगा तरच इतरांना समजेल. माणूस म्हणून जन्माला आलात, माणूस म्हणूनच जगा. माणूस म्हणून कसे जगावे तर पलंगावर पडून राहणे किंवा खुर्चीवर बसून राहणे हे सुख नाही. तुम्ही किती वर्ष जगता त्यापेक्षा तुम्ही किती वर्ष कार्य करता ते महत्त्वाचे असते. नुसते श्वासोच्छ्वास घेतले म्हणजे जगले असे नाही. नुसतं श्वासोच्छ्वास घेणे म्हणजे जगणे असे होत नाही. शरीराची हालचाल महत्त्वाची आहे. समोरच्याला सांगण्यासाठी बोलता आले पाहिजे, बोललेले ऐकता आले पाहिजे, तेव्हाच चांगला संवाद साधता येतो. देवाणघेवाणसाठी चालता आले पाहिजे. मनगटात ताकद पाहिजे, मनगटात ताकद पाहिजे. कोणाचे ओझे कोणाच्या खांद्यावर नको. आयुष्य शंभर वर्षाचे नसले तरी चालते, पण आठवण कायमची राहिली पाहिजे. माणूस म्हणून जन्माला आलात, माणूस म्हणूनच जगा. कोणी इतर प्राण्याची उपमा दिली, माणूस हा प्राणी इतर प्राण्यांपेक्षा वेगळा आहे हे स्वतःला सांगा तरच इतरांना समजेल. निसर्गाने माणसाला जे भरभरून दिले आहे त्याचा गैरफायदा न घेता चांगला दृष्टिकोन ठेवा व योग्य मार्गाने मदतीचा हात पुढे करा. माणूस म्हणून जगण्यासाठी चांगले खाणे, नियमित व्यायाम करणे, पुरेशी झोप घेणे, ताणतणाव व्यवस्थापित करणे आणि नियमित वैद्यकीय तपासणी करून निरोगी जीवनशैली राखण्यावर लक्ष केंद्रित करा. मित्र आणि कुटुंबाशी अर्थपूर्ण संबंध निर्माण करा. तुमच्या जीवनात अर्थ आणणाऱ्या आवडी आणि छंद जोपासा आणि तुमच्या भावनांबद्दल मोकळेपणाने बोलून आणि इतरांचे सक्रियपणे ऐकून भावनिक बुद्धिमत्ता स्वीकारा. जगण्याचे महत्त्वाचे पैलू: शारीरिक आरोग्य, आहार, भरपूर फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि पातळ प्रथिने असलेला संतुलित आहार घ्या. व्यायाम करा. धावणे, पोहणे, वेटलिफ्टिंग किंवा सांघिक खेळ यांसारख्या नियमित शारीरिक हालचालीमध्ये सहभागी व्हा. दररोज रात्री सात ते आठ तासांची दर्जेदार झोप घेण्याचे धैर्य ठेवा. वैद्यकीय तपासणी करत राहा. प्रतिबंधात्मक तपासणी आणि आरोग्यविषयक समस्यांसाठी नियमितपणे डॉक्टरांना भेटा. मानसिक आणि भावनिक कल्याण. ताणतणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी निरोगी उपाययोजना विकसित करा, जसे की ध्यान करा, दीर्घ श्वास घेणे किंवा निसर्गात वेळ घालवणे. भावनिक अभिव्यक्ती. विश्वासू व्यक्तींसोबत तुमच्या भावना आणि भावना व्यक्त करण्यास आरामदायी राहा. आत्मजागरूकता. तुमची ताकद आणि कमकुवतपणा समजून घ्या आणि वैयक्तिक विकासावर काम करा. नातेसंबंध. कुटुंब आणि मित्र प्रियजनांसोबत दर्जेदार वेळ घालवून आणि त्यांच्या गरजा सक्रियपणे ऐकून त्यांच्याशी नातेसंबंध मजबूत करा. संवाद. इतरांशी मोकळेपणाने आणि प्रामाणिक संवाद साधा. आदरयुक्त संवाद. लिंग काहीही असो, सर्वांशी आदराने आणि दयाळूपणे वागवा. उद्देश आणि पूर्तता. छंद आणि आवडी. तुम्हाला आनंद आणि समाधान देणाऱ्या क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा. करिअरची धैर्ये. अर्थपूर्ण करिअर आकांक्षा निश्चित करा आणि त्या साध्य करण्यासाठी काम करा. समुदायाचा सहभाग. तुमच्या समुदायात सकारात्मक योगदान देण्यासाठी स्वयंसेवा करण्याचा विचार करा. लोकांसाठी काही करू नका, स्वतःच्या समाधानासाठी इतरांना मदत करा. मानवनिर्मित साधनांचा उपयोग व उपभोग घेताना इतरांना त्रास होणार नाही याची जबाबदारी आपल्यालाच घ्यायची आहे. पारंपरिक लिंगभावाच्या रूढीबद्दल जागरूक राहा आणि हानिकारक अपेक्षांना आव्हान द्या. चांगल्या आधाराखाली सर्व प्राणी जगत सुखी होतील. आधार शोधत आहे. जर तुम्हाला मानसिक आरोग्याच्या समस्या येत असतील तर व्यावसायिक मदत घेण्यास अजिबात संकोच करू नका. भीती का वाटते ह्याचे मूळ कारण समजले तर त्यावर उपचार करता येते. इतर प्राण्यांची उपमा किंवा वागणूक माणसाला देऊ नका. माणसाला माणूस म्हणून जगू द्या. माणसाला देव बनवून माणसातली माणुसकी संपवू नका. हरिओम तत्सत.